तिकडे चल तिकडं एक साईडला काय जरा सोडता काय अरे अंगावरती घातली गाडी ചുക്കി <laughs> ആ एक तर आता जागेच्या संबंधामध्ये चर्चा झाली आणि शिर्डीच्या संबंधामध्ये ते माझ्यासाठी आग्रह होते परंतु ती जी जागा आहे ती ती जागा मान्य एकनाथ शिंदे यांच्या बोट्यामध्ये होती माननीय सदाशिव लोखंडे त्या ठिकाणी सिटींग खासदार होते आणि त्यामुळे त्यांचा फारच आग्रह होता की ज्या सिटिंग जागा आहेत त्यात आम्हाला मिळाल्या पाहिजे आम्ही तिकडून आम्ही इकडे आलेलो आहोत आणि ज्यांच्या भरोश्यावर मी आलेलो आहे त्यांना तिकीट देणं अत्यंत आवश्यक असल्यामुळं शिर्डीची जागा काही आपल्याला सुटू शकली नाही आणि त्यामुळं मग आम्ही मागणी केलेली आहे जर जागा मिळत नसतील आता तर आपल्याला केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रीपद मिळालं पाहिजे त्याचबरोबर राज्यामध्ये एक मंत्रिपद मिळालं पाहिजे एक विधानपरिषद मिळाली पाहिजे येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत विधानसभेच्या त्यामध्ये एक जागा तरी आम्हाला मिळाल्या पाहिजे आणि मा जी महामंडळं आहेत त्याची चेअरमन पद त्यानंतर काही उपाध्यक्षपदं काही सदस्य डी <coughs> पी डी सी तर अशा पद्धतीच्या मागण्या केलेल्या आहेत आणि त्यांनी सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत की आपल्यासाठी केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदी यांच्याशी बोलून अमित शहा यांच्याशी बोलून आपल्या कॅबिनेट मंत्रिपदासाठी नक्की मी प्रयत्न करेन असं त्याने आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष जो आहे रिपब्लिकन पक्षाच्या समोर आ, जो जो, जो महायुतीचा पर्याय पर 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 आहे एन डी एचा पर्याय आहे तो पर्याय आमच्यासमोर आहे आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षांमध्ये दहा वर्षांमध्ये जी कामं झालेली आहेत बाबासाहेबांची स्मारकं पूर्ण झालेली आहेत संविधानाला मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि अशा सर्व कारणांमुळं आम्ही एन डी राहणार आहोत महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबतच राहणार आहोत एखादी जागा मिळाली असती तर पवलं झालं असतं आणि त्यांच्यासमोर आम्ही हे सांगितलं की मला इशान्य मुंबई दिली असती तरी मी लढू शकलो असतो परंतु आता त्यांचे निर्णय सगळे झालेले आहेत त्यामुळं आम्ही आता कॅबिनेट मंत्रिपदा दाखल केलेलं आहे आणि ते नक्की आपण घेण्याचा प्रयत्न करू असा विश्वास त्यांनी आपल्याला दिलेला आहे बाकीच्या सगळ्या मागण्या मान्य आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आर पी आयला सगळ्या ठिकाणी निळी झेंडे लावली जातील कार्यकर्त्यांनी उत्सवामध्ये घेतलं जसं जाईल आणि आर पी आयच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी प्रवीण दरेकर जे आहे ते कोऑर्डिनेटर म्हणून त्यांच्यावर जबाबदारी तपवलेली आहे आणि आर पी आयच्या ज्या अडचणी असतील काही कामं असतील कुठं काय अशी अडचण आली तर ती सॉल्व्ह करण्यासाठी प्रवीण दरेकर यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली दोन पक्ष आल्यामुळे तुम्हाला तुमच्या मागणीवर पाणी सोडावं लागलंय का अजित दादानी एकनाथ शिंदे आल्यामुळे तुम्हाला आता पाणी सोडावं लागतं असं वाटतंय मात्र आता हे दोन पक्ष आल्यामुळे पाणी सोडावं लागत नाहीये म्हणजे पाणी सोडलं तरी पाणी आम्ही अडवणारे लोक आहोत पाणी सगळं जाणार नाही याची काळजी आम्ही घेत असतो त्यामुळं हे दोन पक्ष आल्यामुळं नक्कीच आमची अडचण झालेली आहे की जर शिर्डीमध्ये मला लढाईच होतं जर हे आले नसते तर मला ती शिर्डी जागा मिळाली असती पण माझ्या शिर्डीपेक्षाही महाराष्ट्रामध्ये आम्हाला पंचायत जागा निवडून आणायची आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचं मी आभार व्यक्त करतो त्यांनी मोठी रिस्क घेऊ माननी शरद पवार यांना धक्का देऊन अजितदादा पवार आमच्यासोबत आलेले आहेत ही आमच्यासाठी अत्यंत ताकदवराशा पद्धतीची गोष्ट आहे त्यामुळे ते आल्यामुळे आपला फायदा झालेला आहे त्याच्यामध्ये काय थोडं कमी जास्त नुकसान जरी झालेलं असलं तरी पुढच्या वेळेला जर आपल्याला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं तर आमचा आता दलित समाज बौद्ध समाज हा त्याच्यामध्ये आनंदी राहणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्णपणे आपल्या सोबत राहू आणि देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलेलं आहे की ज्या काही पूर्वी काय घडलं असेल ते आता आपण विसरू आपण नवीन दाद्यवाने आपण कुठं जायचं आहे या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपणाला महाराष्ट्र आणि देश जिंकायचा आहे आणि त्यासाठी आपली ताकद आमच्यासोबत राहणं अत्यंत आवश्यक आहे आणि तुमच्या ताकदीवर आम्ही निवडून आलेलो आहोत अशा पद्धतीचा विश्वास यांनी वक्तव्य केलेला आहे त्यामुळे जो काही आमच्या मनामध्ये मा नाराजी होती ती नाराजी त्यांच्या वक्तव्यामुळं त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आमची नाराजी दूर झालेली आहे रिपब्लिकन पक्षाला सन्मान मिळावा हीच आमची अपेक्षा आहे आणि दिलेला शब्द ते पाळतील अशी आम्हाला पूर्णपणे आता एक त्यांच्याकडून आम्ही मागणी केलेली आहे की म्हणजे कोणाची जागा द्यायची किंवा नवीन जागा आली द्यायची तर आम्हाला ती पूर्ण कसा वर्षाची जागा हवी आहे त्यामुळं कधी ती जागा द्यायची त्याचा विचार नक्की करतो असं ते म्हणाले आहे जास्तीची लाड होत का कारण परिषद मिळाली आता लोकसभेची जागाही दिली जाते अविनाश मातेकर सारखे ज्येष्ठ नेते आपल्याकडे आहेत परिषदेवर त्याचा त्यांचा अधिकार असू शकतो परिषद जे आहे त्यांना जानकर हे त्यांचे आमचे मित्रच आहे त्यांना परभणीत जागा मिळालेली आहे त्यांचा मला फोन आला होता मी त्यांना फोन करून त्यांचं मी अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांच्या प्रचारालाही मी जाणार आहे आता ते मध्यंतरी शरद पवारांना भेटून आले होते त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे हुशार राजकारणी आहे त्यामुळं त्यांनी तिकडे त्यांनी जाऊ नये म्हणून त्यांच्यासाठी परभणी जागा तोडण्यात आली तर मी कदाचित शरद पवारांना भेटून आलो असतो तर कदाचित मला जागा परंतु मी काय त्याचा प्रयत्न केला नाही कारण मी प्रामाणिक माणूस आहे मी ज्यांच्या सोबत जातो त्यांच्या प्रामाणिकपणे राहायचं ही माझी भूमिका असते आणि त्यामुळं मी काय असे केले नाही त्यामुळं जरी डॉपेज केले नाही तरी आपल्याला जर का कॅबिनेट मंत्रिपद मिळालं तर देशभरातला दलित समाज बौद्ध समाज खुश होणार आहे आणि नक्की त्याचा विचार करू असं त्यांनी सांगितलेलं आहे सर प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की लवकरच भाजप विरोधी आघाडी जी आहे ते आम्ही जाहीर करणार आहोत मला वाटतं की भाजप विरोधी आघाडी जी आहे त्याचे अनेक आघाडी आहेत किती जरी आघाडी असल्या तरी त्यांची त्या त्यांना पिछाडीवर टाकण्याची ताकद आमच्यामध्ये आहे जरी आघाडी अशा किती जरी आल्या तरी मोदी एवढी स्ट्राँग प्रधानमंत्री आहेत की अनेक आघाड्यांना पाठीमागं टाकून आम्हाला पुढं जायचं आहे आणि सध्या इंडिया आघाडीच एक आहे बाकीची दुसरी आघाडी माननीय प्रकाश आंबेडकर बनवून शकतात त्यामुळं प्रकाश आंबेडकरांचा मात्र महाविकास आघाडीने अपमान केलेला आहे त्यांना अनेक आश्वासनं देऊन ती पाळी के केली नाहीत शिवसेनेने त्यांच्यासोबत सुरुवातीला होती की केली पण त्यांना एकदम बाजूला टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये जो निर्णय घेतलेला आहे तो स्वागत आहे आणि त्यांनी आता स्वबळावर लढावं अशी आमची भूमिका आहे आणि जरी ते भाजपाच्या विरुद्धमध्ये किती गेले तरी मी भाजपासोबत असल्यामुळं जिथं दलित मतं आहे बौद्ध मतं आहे ती मोठ्या संख्येनं बी जे पीला आणि आमच्या महाविकास आघाडीला मिळणार आहेत त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी त्यांचा प्रयत्न करावा माझा प्रयत्न सुरू आहे ठीक आहे